Pune दहशतवाद विरोधी पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि नारायणगाव पोलिसांनी नारायणगाव बस स्थानकामध्ये संशयास्पद फिरणाऱ्या तीन संशयितांना अटक केली असून त्यांच्याकडून गावठी पिस्तूल, नऊ काडतुसं आणि मोटारसायकल यासह एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशान्वये सदरची कारवाई एटीएसचे एपीआय प्रकाश पवार, एलसीबीचे अविनाश शिळीमकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे महादेव शेलार इत्यादींच्या पथकानं नारायणगाव बसस्थानक परिसरातून धनंजय चक्रधर साळुंखे वयवर्ष वीस राहणार कारेगाव शिरूर, सूरज आप्पासाहेब कर्डिले राहणार रामलिंग शिरूर, अनमोल दादाभाऊ जाधव राहणार कारेगाव शिरूर इत्यादी लोकांना तीन गावठी पिस्तूल आणि नऊ काडतुसं यांसह अटक केली आहे व पोलीस रिमांड देण्यात आला आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, डीवायएसपी धनंजय पाटील जुन्नर, एटीएसचे एपीआय प्रकाश पवार, एलसीबीचे एपीआय महादेव शेलार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे एपीआय प्रवीण संपागे, त्याचबरोबर P S I Jagdish Patil, L C बीचे विक्रम तापकीर, दीपक साबळे, अक्षय नवले, दीपक वारे, मोहसिन शेख, ओंकार शिंदे, गणेश चंदनशिव, हेमंत विरोळे, रवींद्र जाधव, सुनील कोळी, संकेत जाधव, चेतन पाटील इत्यादी पथकानं कारवाई केली आहे. तेज तुफान न्यूज करिता आयुब शेख, मुख्य संपादक, नारायणगाव.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.